हा, तर मित्रांनो, स्थान दर्शन करत करत मी आज ब्रह्मगिरी पर्वतावर आलेलो आहे. बऱ्याच लोकांची इच्छा होती, गुरुजी तुम्ही गोदावरीचे, नाथसागराचे, गंगेचे, नद्यांचे अनेक यूट्यूबवरती तुम्ही आम्हाला दर्शन घडवलेलं आहे. पण काही लोकांचं म्हणणं होतं, गुरुजी गोदावरीचं उगमस्थान जो आहे तो आम्हाला दाखवा. या ठिकाणी आमचं भाग्य आहे, ज्या ठिकाणी उगमस्थान आहे या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणचं तुम्हाला स्थान दाख दाखवणारे, उगमस्थान दाखवणारे आणि इथे माझे आदरणीय इथं जे पुजारी आहेत गोटीराम बाबा अ, गोटीरामजी दिवे या ठिकाणी आहे. आणि बाबांना विनंती करतो, बाबा आम्हाला थोडीशी माहिती या अ, याची उगमस्थानाची द्यावी.
आता हे बघा, तुम्ही सगळ्यांनी आता ऐकून घ्या. असा बारीक पोराचा जन्म होतो, असा हे गंगा गोदावरीचा जन्म झाला, बाळ रूपात जन्म झाला. उन्हाळा पावसाळा हिवाळा जर आले तर गंगेचा गोदावरीचा उगम एवढीच दिसतं आपल्याला. आणि हे बघा, हे आहे गौतम ऋषी अहिल्या माता दिसते आपल्याला. यांच्या हातून पहिले सत्ययुगामध्ये गोहत्याचा पाप लागले, ते एक गाय मारली त्यांच्या हातून गोहत्याचा पाप लागले, त्यांना सराप लागले. त्यांनी बारा वर्षे तपश्चर्या केले गौतम ऋषींनी उंबराच्या झाडाजवळ येऊन. तर त्यांना आंघोळीसाठी गंगेचा गोदावरीचा उगम लागत होते. हे तीन झाडं उंबराचे आहेत, तिन्ही उंबराचे झाडातून ही गंगा गोदावरीचा उगम झाले. मूळ गंगा गोदावरी उगम म्हणता याला. इकडून गुप्त रूपात निघाली ही गंगा गोदावरी. इकडं खाली एक गाईचा मुख आहे, गौमुख म्हणून, ते गौमुखामध्ये निघाली गोदावरी. ती पहाडाच्या खाली चालती. शंकर भगवाननी जटा जटली आणि समोर जाऊन ती तांडवमुक्त करून ती जटा मारून दुसरा पहाड एक गंगाद्वार बोलतो आपण, ते साईडला एक गंगाद्वार आहे, ते गंगाद्वारे निघाली खाली रामकुंडात, खाली कुशवर्त कुंडात मोकळी झाली. मग ती नाशिक, पंचवटी, नांदेड, पैठणला मोठी गंगा गोदावरी झाली. ते हे मुख्य स्थान आहे गोदावरीचे. ही आहे माहिती थोडीशी.
तर मित्रांनो, अतिशय अतिशय सुंदर या ठिकाणी बाबांनी माहिती दिली. आता हे तीन वृक्ष जे आहे औदुंबराचे ते दाखवणारे, इथलं जो काही मूळ गोदावरीचं जे कुंड आहे तो दाखवणारे आणि खाली गोमुख देखील पाहायचं आहे. बाबांना आपण दंडवत प्रणाम करूया. सुंदर माहिती दिली, दंडवत दंडवत. ओके. आणि कोणा हा नाही, याच्यामध्ये आहे सिस्टीम. तर मित्रांनो, जी मूळ गोदावरी गंगा उगमस्थान जे आहे ते आपण सध्या पाहत आहोत. हां, आता सोडलं तरी चालेल. हो बरं, हां एकदम ओके आहे. हां सोडा आता काय. हां थांब एक मिनिट. हां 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 हेच ते मूळ गंगा उगमस्थान.